माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवाचे हार्दिक हार्दिक स्वागत. काल मी एक बोर घेतला होता, परंतु तांब्याच्या रॉडने पाणी जास्त दाखवत होतं आणि पाणी कमी लागलं. पाणी लागलं त्याला, परंतु कमी लागलं. त्याच्यामुळं <coughs> भानगड काय झाली, मी असा अंदाज काढला की तिथं 100% तांब्याच्या रॉडने जादा अर्थिंग लागून जादा पाणी वाढलं, परंतु पाणी कमी लागलं. त्याच्यानंतर मार्केटमध्ये सध्या ह्या पाईपाविषयी पाहिलं मी, पण त्या पाईपामध्ये काय असतं याच्याविषयी माहिती नव्हती आणि रिकामे रॉड पाईपा हे बिंगत नव्हते. तर आमच्या तालुक्यातले जे भवर साहेब आहे, आदेश बाबा चॅनल म्हणून, त्यांना मी फोन केला, तर ते भवर साहेब म्हणले की याच्यात थोडं पाणी टाकून बघा आणि लाईन समजू शकते. तर मी पाणी टाकून पाहिलं तर ह्या प्लास्टिकच्या या रॉडनी एकदम व्यवस्थित लाईन दाखवू राहिली. आमच्या घरी एक बोर बी आहे सध्या, त्याच्यावर बी लाईन दाखवू राहिली. तर पुढचा अभ्यास चालू आहे आणि याच्यामध्ये नुसतं पाणी टाकले या प्लास्टिकच्या रॉडमध्ये आणि सध्या लाईन दाखवू राहिली. पुढचा अभ्यास भवर साहेबांनी मी ह्या रॉडविषयी करणार आहे आणि याच्याविषयी लॉंग व्हिडिओ बी टाकणार आहे आणि शेतात गेल्यानंतर लॉंग व्हिडिओ मी टाकीन, परंतु पाणी भरल्यानंतर ही पाण्याची लाईन दाखवू राहिला. बस.